धाडलं बोलावणं जणू साईनं, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला. निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? धाडलं बोलावणं जणू साईनं, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला. मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता.
नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद. ओम साईराम संगे सारे भजनी धुंद. गाणे अवघा आनंदी आनंद. ओम साईराम संगे चाललं बोलावून ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला. मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का?
साईमय सकाळ. सर्वप्रथम सर्वांना ओम साईराम. दिवस तिसरा, ओम साईराम पदयात्रा निघाले. आपल्या तिसऱ्या दिवसाची सुरुवात पण झालेली असते. आपली पोरं नेहमी प्रकारे अर्धी पुढे, अर्धीमध्ये आणि अर्धी पाठी. तर जाऊ आता, पोरांना भेटू आपण, बघू. चला.
आता फायनली पोहोचलोय आपण, जरा चाय पितोय.
आपले पोरं आहेत कुणाल शेठ.
या चहा प्यायला.
कालच्या बाबूचा पण व्लॉग चालू आहे. बाबू चालू आहे, चालू आहे, चालू आहे. तिथे पण व्लॉग चालू आहे.
चाय पितो मी. चला, सुरुवात करू परत चालायला.
निघाले, थोड्या वेळात चालत होतो. बाबू काय बोलत होता? किती पॉईंट? 3 पॉईंट. 3 पॉईंट. मास्तर.
नमस्कार, नमस्कार.
बाय.
आले आता
<laughs> बघताय.
मी टेक नाही घेतला थोडा मोबाईल मुळे, कारण चार्जिंग पण नाही. तुम्हाला मयूर आम्ही चहा वगैरे घेऊन आता.
येस.
बघू आता पुढचा प्रवास मयूर आम्ही शूट करतच राहू. सेम टेक असेल हा?
सेम टेक, हा, सेम टेक.
हा, पहिलंच सांगतो.
सेम टेक. अरे काय विषय नाही. ओम साईराम, ओम साईराम. चला, आपली पोरं पण पुढे आहेत.
चला.
चला, फायनली पोहोचलो आपण आपल्या दुसऱ्या स्पॉटवर. बुवांचे जरा गडबड चालू आहे. इथे पण आपली सर्व पोरं आहेत, बसले तिकडं. कुन्नू, ए कुन्नू, साईराम बुवा, साईराम. चालू आहे, भेटू आपण आपल्या पोरांना थोड्याच वेळात. जाऊ. हे बघा आपली पोरं सर्वेच आहेत. आज मोठीच गँग आहे. गटरू, गटरू बघा, गटरू.
महेश, पहिले फोटो निकाल.
हा, मग चला आयु बाय. आयुबाईचा फोटोशूट करून घेऊ. चला बुवा, ओम साईराम, ओम साईराम. नाश्ता चालू आहे वाटतं. आपला हॉल्ट पहिला झाला नाश्त्याचा. बाबू, अजून काय आम्ही पोचलो नाही नाश्त्याच्या हॉल्टवर, कारण की सर्वात पाठी आम्ही लोक आहेत. आणि मस्त चालतो एकदम मस्त. बाबू,
बाबू निघता चढायचो.
बाबू, बाबू, हे बघा बाबूचं काय सिंग भुजिया.
निसता निसता खातो निसता. हे बघा, तिला चहा पियाला, त्यानंतर 15 मधले 10 वडापाव बाबूनीच खाल्ले आणि आता परत हे खातोय.
काय रे बाबू, खरं आहे
काय बाय, 15 मध्ये 10 वडापाव बाबूनी खायला.
काय? काय?
मग
अरे क्या बात आहे, मस्त बोलतोस रे
गोड बोलतो बाबू, टोपी बाबू आहे ना.
बाबू. आपला चला जाऊ पुढे बघू. फायनली भाई कितना बजे?
आता बाबा 10:30ला आले.
10:30 वाजता पोहोचलोय नाश्त्याच्या हॉल्टवर आणि पालखी कधीच पुढे निघून गेले.
आता यायचं.
चॅलेंज लावलाय. तर आपली पोरं पोचतील, भेटू आपण काय थोड्याच वेळात, थोड्याच वेळात भेटू आपण. चला
A few moments later.
चला, नाश्त्याच्या स्पॉटवरून 5 मिनिटं बसलो आम्ही, लगेच निघालो. बाजारात पोचतोय.
शिका नाही करून.
साई आपल्या आहेत, सर्व चाललेत.
गावचे आमचे
चला जाऊ पटपट.
यश, मजा भावा, तुझीच मजा आहे.
चला जाऊ आता पहिला मार्केटमध्ये जाऊ आणि आपल्याला बॅग घ्यायचे. जाऊ पहिले, चला.
पोहोचलो आम्ही मार्केटमध्ये आत्ताच. आपली पोरं आणि आवीबाई लोक पाठी थांबले, त्याचा काहीतरी नेटवर्कचा इश्यू झालाय, त्यामुळे आपले आहेत पोरं. बघू आता बॅग काय अजून भेटली नाही, बघू पुढे दुकान दिसते, बघून येतो. चला फायनली पोहोचलोय आपण मार्केटमध्ये आणि आपल्याला बॅग घ्यायची होती, बॅग घेतले. चला बाबू जाऊ. बॅग घेतले आणि ह्या कलरची खास बात ते कल्प्याला आवडेल. आणि हे खरं सांगू तर बाबूची चॉईस आहे. बाबू दरवाजा खोल. चला जाऊ आपल्या पोरांना भेटू. चला हे बघा बुवा लोक आपल्याला भेटले. चला साई साय
साईराम भाव.
साईराम साईराम बुवा.
साईराम.
विषय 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 गंभीर झाले. चला जाऊ, आगे काय बा आगे. चला जाऊ पुढे आणि सेवेकरांच्या हातात आपण बॅग देऊ. चला बॅग देऊ म्हणजे पुढे ठेवायला हो तसं. चला बसलोय काय उसाचा रस प्यायला. लगेच लगेच बघा गॉगल बिगल लावून रेडी रेडी. बाबू बाय, संकेत बाय, ओम साईराम ओम साईराम ओम साईराम. चला ज्यूस आलाय. आता टाक ना गॉगल, खाली ठेव गॉगल. हा आता कसा स्मार्ट वाटतोयस. काय चॉकलेट आहे, चॉकलेट.
अरे कहना क्या चाहते हो?
काय रे बाबू? ओ
माझी ऍड घ्या, ऍड घे.
कशी कशी?
खूप मस्त आणि छान बनवताय.
हा
नक्की या, नक्की रिसीट करा. तुम्हाला आपल्या मयूर दादाच्या नावावर एक ग्लासवर एक ग्लास फ्री. हा पप्पाचं हॉटेल आहे का? एक ग्लास एक ग्लास फ्री.
निघालो आता ज्यूस प्यायला थांबलेलो पाठी. येस ब्रो. हा बाय. कोण आहे, कोण आहे सेवेकरी?
अरे उधर गया ना उमेश भाई.
अरे बाप रे, नको नको नको, मेरा मेरा अपनी जान गया बाय. आपली पोरं चाललेत पुढे, पाठीमागे पण आहेत आणि आपल्या अर्धी पोरं पुढे आहेत. त्यांना भेटू पहिले. चला बेकार ऊन आहे, बेकार ऊन आणि रात्रीची खूप बेकार थंडी, पण मजा पण तेवढीच येते. चला फक्त बोलत राहावा. ओम साईराम.
रे बाबा.
ए भाई, ए, सब लोग खा रहे इसमें भाई, मैं अकेला नहीं खा रहा है. हे बघा, ये देखो, मेरा भाई आ गया.
ताराबाई जोगेंदर. बस झाले बाबा.
अरे थांब तर पडतील हा. द्राक्ष घ्यायला थांबलेलो आम्ही. तर आता जरा खाऊ आणि इकडे बघा मंदिराच्या इकडे थोडं, आपण मंदिराच्या इकडे थोडं थांबूया, मग बघूया. बघा आपली पोरं तर चाललेत पुढे. चला, फायनली पोहोचलो आम्ही आता दुपारची स्पॉटला. अविबाई इकडे आहेत सर्व आपली पोरं.
2 सॉस घालून सकाळ सकाळ.
अल्पेश मास्तर आहे तिथे, पाठी पण आपली पोरं आहेत सर्व.
आपण थांबलोच नाही आंघोळीला, आपण शाणे बनलो.
चालू आता थोडा वेळ आराम करू मग उठू आपण. चला
गाडीवर तुला टेन्शन
भेटू नंतर थोडंसं आंघोळीला जाताना भेटू आपण. चला लेट आंघोळ. चला साहेब, निघालोय आम्ही आता आपल्या. चला साहेब, निघालोय आता आम्ही आपल्या जेवणाच्या हॉल्टवरून आंघोळ करायला. बाकी किधर घेऊन लोक? अरे अरे अरे, आहेत आहेत. साईराम साईराम. पुढे आपली पोरं चाललीत, जाऊ आंघोळ करू. बाकीचे पण आपले कुलू बिलू सर्व तिकडेच आहेत, जाऊ. आणि या उन्हामुळे ना एकदम चिडचिड झाली अंगाची, त्यामुळे बोललो एकदा आंघोळ करून घेऊ आणि मग जेवून मग डायरेक्ट थोडा आराम करायला भेटेल. चला,
उद्या वो लोग पकड़ लेते हैं.
तुमची थी ना? हाँ, वही है.
हे बघा, जंगलातून चाललोय आता आतून.
अभी नहा के उंगली तोड़ के आया, फिर आ गया.
बहुत थोड़ा मस्ती है उसको सच्ची में. अरे पूरा पड़ गया उसका, देखा ना, थोड़ा ही बचा है वो.
हाँ हाँ, हॉस्पिटल में जाता था, टाका मारने बोलता था.
चला, बेकार बेकार
एक टाका लगता आराम.
हाँ,
बेकार.
अभी अभी तो रहता था टाके का सामान उसको मार दे.
पोचतोय की नाही बुवा? हो साई, पोचतोय की नाही आपण?
चला या या, पोचलो हे काय.
पोचलो ना
हा पोचलो या. तर खालती उतरायचं आपल्याला, राईटलाच जायचं या.
वरतीच. जेव्हा रिटर्न जाऊ ना तेव्हा मजा बघा पोरं कशी चढतील. आता उतरण नाही ना, आता काय वाटत नाही.
सब ऐसे बोल बोल के एक एक किलोमीटर चलाता है.
हा गया हे गया, हे बघा उभे तिकडे, नाही माहिती विचार करतायत.
चला चला जाऊ. हे बघा समोरच आहेत.
पक्का इधर ही है.
चला चला जाऊ खाली.
हमको मालूम पड़ा नीचे जाके सूखता है.
<laughs> पोचलोय आपल्या स्पॉटवर आंघोळीच्या. मज्जाच मज्जा नो लाईफची.
हाँ.
चला बुवा जाऊ द्या. हाय हाय, बस बस, लय झालं. चला आंघोळ करून घेऊ, फिर मिलते.
खूप झालं.
Later that same evening.
आणि तिथं चार्जिंगला लावायला काय ऑप्शन नव्हतं, तर चार्जिंग कमी आहे, तर हेच अपडेट द्यायला फोन केला की निघालो आम्ही. पोरं चाललेत आपले पुढे. आई बाय.
यस वाह, बोलना.
येस, साईराम साईराम साईराम. आता थांबू पुढे आरतीसाठी.
10 मिनिट आहे, 10-15 मिनिट.
10-15 मिनिटं थांबू, बघू अजून. आणि फोन आणि तिसऱ्या दिवशीचा ब्लॉग खूप छोटा बनतोय, जरा समजून घ्या, कारण की चार्जिंग नाही फोनला, त्यामुळे.
ए निलेश, अंदर से चल.
चला जाऊ आता.
आपला दुर्वेश दाखवला की नाही बाबा? बोललो काय, सेकंड पार्ट तो आपला दुर्वेश बाबा.
बताओ क्या.
दुर्वेश.
फायनली आपण पोहोचलो आपल्या आरतीच्या स्पॉटवर. आपली पोरं आहेत आपल्या सोबत. चला जाऊ, बसूया.
आणि आपण आता
कल्पेश पण ब्लॉग शूट करतोय.
5-10 मिनिटं.
जाऊ आपल्या स्पॉटवर, आरती करूया आणि मग 5-10 मिनिटापासून लगेच निघूया. हा बाय, मैं बोला 5-10 मिनट बैठ के फटक से निकलते.
10-15 मिनिट.
चलो, आरती आरती चालू आहे. चला चला, फायनली भावना आपण आपल्या आरतीच्या स्पॉटवर निघालोय. आता चाललोय आपल्या म्हणजे जेवणाच्या स्पॉटवर. क्राऊड बघा कसला आहे आज आपल्याच ग्रुपचा. पोरं आपले चाललेत. बुवा, ऑल ओके ना? साईराम साईराम.
ओके ना?
ओके ना?
माझ्या हालातले खराब झाले.
खरं होत होत.
आम्ही आहोत ते पापा बाहेर निघतायत.
बाहेर निघतात, खरंच बाहेर निघतात.
कर्मा कर्मा.
चला चला, थांबा, खाली बघू द्या. हा.
सध्या तर आम्ही अंधेरात चालतोय आता.
नक्की कुठं बघायचं तुम्ही ते सांग.
नक्की तेच बघतोय. चला जाऊ आता.
काही दिसत नाही.
रात्री स्पॉट म्हणून काय जास्ती शूट नाही करणार, कारण की पटपट आपल्याला पोचायचं आहे आपल्या हॉल्टवर. तर डायरेक्ट भेटू आपण हॉल्टवर पोचल्यावर आपल्या जेवणाच्या.
पण पडायला अलाउड पण नाही.
चला, ओम साईराम, ओम साईराम बुवा, दादा.
ओम साईराम, ओम साईराम, फक्त ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम. दादा भेटला, दादा आलाय.
धाडलं बोलावणं जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला. निघालो तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? धाडलं बोलावणं जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला. मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का?
चला निघालोय आम्ही.
ओम साईराम.
चला साईराम, चला दादा या.
साईराम साईराम, ओम साईराम.
साईराम, ओम साईराम. चला चला, आपली पोरं निघालेत. जाऊ,
गेले लोक.
पोचू. हॉल्ट आपला 5 ते 10 मिनिटावर आहे. जाऊ. वेफर खाल्ले ना आपण. घाणेकर, घाणेकर कुठे गेला?
थोडं भरून
ए गाण्या पाटे रे. हे आमच्या हात पण टाकले.
मी आता काय नाही भेटणार.
काय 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 कुणाल?
आबा किती खातोय आलंय.
खाऊ दे रे, आपलाच बघतो.
नाही अरे लय
आपलाच आपलाच आहे रे.
आपला आपला बोलून बोल.
बघ ना.
बघ कुणाल, बघ आता हे चालता बोललेलं.
काय ना, आम्ही सगळे पुढे जातो, एकटाही पाठवून.
चला जाऊ हॉल्टवर पोहोचू. चला साई, पोहोचलोय आपल्या हॉलच्या इकडे, म्हणजे मोजून 5 मिनिटावर आहे. हे बघा, हा ब्रिज उतरला की आपण पोचलो. आपली पोरं येतील पाठवून.
भारी
जाऊ. साईराम. पोपूशेट आले आपले दादा आणि फोटो बॉय.
ओम साईराम.
चालेल. ओम साईराम, ओम साईराम. गडबड चालू आहे, गडबड.
शून्यातून वर आलेली कंपनी, शून्यातून वर आलेली कंपनी आहे सगळी माझे.
<laughs> काय काय काय? शून्यातून वर आलेली कंपनी आहे.
आणि आज आम्ही लाचचा डबा पकडलेला आहे अशा तऱ्हेने.
लास्टचा डब्बा हो, लास्टचा डब्बा हा.
आता आजपासून लाचचा डबा आहे बाबा.
आतमध्ये वा रे, आतमध्ये वा.
आतमध्ये भावांना गाडी बिडी बघून चाला पदयात्रेमध्ये.
चला, हे बघा समोरच आहे, जाऊ. आता फोन जरा आतमध्ये चार्जिंग लावले. आपण हॉटेलवर थांबलेलो ना तिकडे, ते जर शूट नाही घेतला मी. आता निघताना शूट घेतला तिकडून. तर त्या हॉटेलवर जरा आपला फोन चार्जिंगला लावलेला. तर चला जाऊ. पोचलो आपण आपल्या हॉल्टवर. बॅगा बिगा घेऊ, सॉरी उतरलेला असेल आता पहिली जागा पकडू आपण. हे बघा इकडेच बॅग आहेत.
कार्पेट घ्या, आपण हातरून इकडे जाम कार्पेट घेऊ.
बॅगा घ्या, बॅगा घ्या, बॅगा घ्या.
नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद. ओम साईराम संगे सारे भजनी धुंद. गाणे अवघा आनंदी आनंद. चाललं बोलावून ये म्हणाला तो केली त्याने आज्ञा मला, मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
आम्ही बुवानी बोलवला.
चला भजन संपलेलं असतं आणि आम्ही थांबलेलो जेवायचे, सर्व थांबलेले. हा बुवा
अरे बुवा, आता थांबलेलं मस्त झाला भजन.
मस्त झालं भजन ना. आई बाय. चला जेवून घेऊ, फिर मिलते आपण. चला
चला झोपायची तयारी, ऑलमोस्ट झोपतच आहेत सर्व, झोपलेत. तनुष आहेत, सर्व झोपलेत.
यस ब्लॉग आहे.
दादा सेवेकरी, सेवेकरी, सेवेकरी आहेत. आता झोपतोय आम्ही, भेटूया डायरेक्ट उद्या. चला काय
साई रात्र.
चला ओमसार ओमसार या.
मग रात्र अरे जागेत काय काय चालू काय तिकडे?
बाबू रगडतोय.
तिथं गोष्ट चालू आहे. चला आपण भेटू डायरेक्ट उद्या सकाळी.
महत्वाची आणि सस्ताची.
गुड नाईट, साईमाई रात्र.
काय रात्र बाबा.
चला.